कवितेचं शीर्षक आहे समान वागणूक. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी भिणार नाही कुणा. आम्ही सावित्रीच्या लेकी भिणार नाही कुणा. अन्यायाचा लढ अन्याय अन्यायाविरुद्ध लढताना जरी झिजला कणा. आम्ही सावित्रीच्या लेकी भिणार नाही कुणा, अन्यायाशी लढताना जरी झिजला कणा. पुरुष प्रधान संस्कृतीचा कायम स्त्रीवर बडगा. पुरुष प्रधान संस्कृतीचा कायम स्त्रीवर बडगा. अन्यायाला फोडून वाचा, न्यायाने मिळवू तोडगा. आम्ही सावित्रीच्या लेकी भिणार नाही कुणा. नवरा आणि बायको दोन देह दोन देह पण एक मन. नवरा आणि बायको दोन देह पण एक मन. दोघां दोघांच्या संस दोघांनी संसार ओढताना घर होते नंदनवन. स्त्री पुरुष समानतेला तेव्हाच फुटते वाचा. स्त्री पुरुष समानतेला तेव्हाच फुटते वाचा. असभ्य वर्तन पायी तुडवता, भेदाच्या फुटतात काचा. घराघरात स्वर्ग उतरता, हवा कशाला महिला दिन. घराघरात स्वर्ग उतरता, हवा कशाला महिला दिन. समानतेची वीण विणता, जोडण्यास नको उगा पीन, जोडण्यास नको उगा पीन. आम्ही सावित्रीच्या लेकी भिणार नाही कुणा, अन्यायाशी लढताना जरी झिजला कणा, जरी झिजला कणा.